नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहतायत Chhapa Kata. आज आपण एका मोठ्या बातमीवर नजर टाकणार आहोत, जी सध्या देशभरात चर्चेचा विषय बनली आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी यांना मोठा धक्का बसलाय. अंमलबजावणी संचालनालयाने म्हणजेच ईडीने नॅशनल हेराल्ड प्रकरणात 700 कोटी रुपयाच्या संपत्ती जप्तीच्या कारवाईला सुरुवात केली आहे. ही संपत्ती गांधी कुटुंबाशी निगडित असोसिएट जर्नल लिमिटेड आणि यंग इंडियन लिमिटेडशी जोडली आहे. दिल्ली, मुंबई आणि लखनौ येथील मालमत्तांसह दिल्लीतील बहादूर शाह जफर मार्गावर स्थावर मालमत्तेचाही यात समावेश आहे. नक्की काय आहे प्रकरण, चला जाणून घेऊया. नॅशनल हेराल्ड हे वृत्तपत्र स्वातंत्र्यापूर्वी स्थापन झालेल्या असोसिएट जर्नल लिमिटेड म्हणजेच AJLद्वारे प्रकाशित होत होतं. या कंपनीकडे दिल्ली, मुंबई आणि लखनौ यांसारख्या शहरांमध्ये मौल्यवान मालमत्ता होत्या. पण गेल्या काही वर्षात या मालमत्तांविरुद्ध वाद निर्माण झाला. 2014मध्ये भाजप नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी दिल्ली न्यायालयात तक्रार दाखल करत आरोप केला की सोनिया आणि राहुल गांधी यांनी AJLच्या मालमत्ता चुकीच्या पद्धतीने यंग इंडियन लिमिटेड म्हणजेच YILला हस्तांतरित केल्या. स्वामींच्या मते YILने AJLला फक्त 50 लाख रुपयांना खरेदी केलं, तर या मालमत्तांचा खरा मूल्यांकन तब्बल 2000 कोटीहून अधिक आहे. हा व्यवहार बेकायदेशीर आणि फसवणुकीचा असल्याचा दावा त्यांनी केला आहे. त्यानंतर 2021मध्ये ईडीने या प्रकरणाचा तपास सुरू केला. तपासात अनेक धक्कादायक खुलासे समोर आले. ईडीच्या मते YILमध्ये सोनिया आणि राहुल गांधी यांचा मोठा वाटा आहे. तपासात असं दिसून आलं आहे की AJLच्या मालमत्ता सुमारे 988 कोटी रुपयाच्या आहेत आणि त्या बेकायदेशीर मार्गाने मिळवल्या गेल्या आहेत. ईडीने असा दावा केला आहे की YILला बनावट देणग्यांद्वारे 18 कोटी रुपये मिळाले, तर 38 कोटी रुपये आगाऊ भाडे म्हणून घेतल्या गेले आणि जाहिरातींद्वारे 29 कोटी रुपये उभारल्या गेले आहे. या सगळ्या आर्थिक अनियमिततांमुळे मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंध कायद्याच्या म्हणजेच PMLA कलम 8 आणि नियम 5(1) अंतर्गत कारवाईला सुरुवात झाली आहे. 11 एप्रिल 2025 रोजी ईडीने दिल्ली, मुंबई आणि लखनौ येथील मालमत्ता नोंदणी अधिकाऱ्यांना नोटीस पाठवून 700 कोटींची संपत्ती जप्तीची प्रक्रिया सुरू करण्यास सांगितलं. यामध्ये दिल्लीतील हेराल्ड हाऊससारख्या महत्त्वाच्या मालमत्तेचाही समावेश आहे. ईडीच्या कारवाईने राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापलं आहे. काँग्रेस पक्षाचे आरोप आहे की ही कारवाई राजकीय द्वेषातून प्रेरित आहे, तर दुसरीकडे भाजप नेत्यांचं म्हणणं आहे की ही कारवाई आर्थिक गैरव्यवहाराविरुद्ध पाठपुरावा करत आहे. तर मित्रांनो, नॅशनल हेराल्ड प्रकरणाने पुन्हा एकदा गांधी कुटुंबाला कायद्याच्या कचाट्यात आणलं आहे. यामागे राजकीय हेतू आहे की खरंच आर्थिक घोटाळ्याचा पर्दाफाश होतोय? याबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Chhapa Kata या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.